वनमंत्री गणेश नाईक यांच्याकडे वन जमिनीवरील घरांबाबत बैठक होणार, माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांचे आश्वासन. वन खात्याच्या मोखावणे कसारा गावातील जमिनीवर वर्षानुवर्षे वसलेल्या गरीब नागरिकांच्या घरांबाबत राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या दालनात विशेष बैठक घेण्यासाठी विनंती केली आहे. या बैठकीतून ग्रामस्थांना निश्चितच दिलासा मिळेल, अशी माहिती माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांनी कसारा येथे दिली. शहापूर तालुक्यात अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या माळ परिसराबरोबरच कसारा ग्रामपंचायतीला माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांनी भेट दिली. तसेच सरपंच व इतर ग्रामपंचायत सदस्य आणि नागरिकांबरोबर संवाद साधला. यावेळी माजी आमदार पांडुरंग बोर्रा, भाजपाचे तालुका अध्यक्ष भास्कर जाधव, कसाऱ्याचे सरपंच प्रकाश वीर, विनायक सावंत, गणेश राऊत आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कसारा गावातील विविध समस्यांवर चर्चा करण्यात आली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासाठी जागा, कसारा येथील पाणी टंचाई, आरोग्य, नाले आणि शिक्षणाबाबतच्या समस्यांवर चर्चा करण्यात आली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासाठी जागा देण्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठपुरावा केला जाईल. कसाऱ्यासाठी स्वतंत्र पाणी योजना साकारण्यासाठी आपण प्रयत्नशील राहू, असे आश्वासन कपिल पाटील यांनी यावेळी दिले.
आता लोकसंख्या 50,000च्या आसपास, जरी आज मतदार यादीमध्ये 18-20 हजाराची असेल, परंतु ती 50,000च्या आसपास गेलेली आहे साहेब. परंतु आज जे पाणी आहे ते आम्हाला हप्त्याने येतं आणि हप्त्याने येत असल्यामुळं त्याच्यामध्ये जे आम्हाला ते फिल्ट्रेशन पाहिजे होतं ते आपण चांगल्या प्रकार, आमची साहेब 15 कोटीची योजना होती, तिथं आम्हाला वाटतं ती पाण्यामध्ये वाहूनच गेलेली आहे बनवल्या बनवल्या, कारण तिचा उपयोग या गावाच्या विकासासाठी किंवा लोकांसाठी काहीच झालेला नाही साहेब. या ठिकाणी दवाखाना आहे आपला, फार मोठं त्याचं थाटामाटात उद्घाटन झालेले आहे, परंतु त्या दवाखान्याची परिस्थिती आज औषधं नाही साहेब तिथं. शैक्षणिक प्रश्न आहे आमचा साहेब. आता या ठिकाणी साहेब इथं समोर एक गटार आहे, ते नैसर्गिक पाणी जे आहे ते रेल्वेच्या म्हणजे रेल्वेच्या गटारीमध्ये जायचं, परंतु रेल्वेने ती गटार बंद केली आणि ते पाईपलाईन आपल्या गावामध्ये सोडलं. तर भविष्यामध्ये जसं शहापूरला पूर आला होता त्याच पद्धतीचा पूर ह्या गावात पण येऊ शकतो आणि जीवितहानी, दुकानदारांचं आणि घरांचं नुकसान होऊ शकतो. तर साहेब ह्या ज्या गोष्टी आहेत या गोष्टीकडे आपण लक्षपूर्वक लक्ष घालावं अशी संपूर्ण कसारा गावकऱ्यांची आणि काँग्रेस पक्षाची मागणी आहे. आणि दुसरा विषय आमचा साहेब असा आहे की पांडुरंगजी बरोरा साहेब हे आमदार असताना कसारा गावामध्ये.